संपली आहे आणि रत्नागिरी सिंधदुर्ग मतदारसंघातून हे विजय झालेला हे आपल्याला माहिती आहे मी प्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तिसऱ्यांदा भारत देशाचं पंतप्रधान पद मिळवलं आणि ते पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन मला त्यांच्याबद्दल गर्व वाटत असं मला म्हणायचं आहे मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय पंतप्रधान मान्य अमित शाह यांच्यामुळे लोकसभेची रत्नागिरी सिंधुर्गाची उमेदवारी मिळाली त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो या मतदारसंघात उमेदवार विजय मिळाला ते प्रथम माझे मतदार या मतदार मतदार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग सिंधुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्व मतदारांनी मला जे मतदान केलं आणि विजयी केलं त्याबद्दल माझ्या मतदारांचे व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना मी रामेश्वरकडे करतो भारतीय जनता पक्ष सिंधुर्ग रत्नागिरीचे सर्व नेते मंडळी त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रत्नागिरी राजेश सावंत सन्माननीय प्रभाकर सावंत त्याचप्रमाणे आमदार आणि मंत्री उदय सावंत सन्मानीय दीपक केसरकर मंत्रीकर निकम सदानंद चव्हाण आणि सन्माननीय संदीप कुपतरकर यांचेही मी आभार मानतो की मी माझ्या निवडणुकीसाठी दिवसरात परिश्रम केले आणि मला भरघोस मतदान मिळण्यासाठी प्रयत्न या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे या मतदारसंघातील मला प्रेमही केल्या आणि विश्वासही दिलेला आहे आणि या विश्वासापुढे मला माझा आत्मविश्वास वाढल्याने सुरुवातीपासून मला वाटत होत की मी या घडून येणार आणि त्याप्रमाणे पक्षाने आणि त्याचप्रमाणे पालक मंत्री सन्माननीय सहकार्यामुळे मला उमेदवारीही मिळाली आणि त्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं त्यांचाही मी ऋणी आहे हा विजय जो आहे हा जनतेचा मात्र निमित्त आहे असं मी तुम्हाला जे मी आभार मानतो आणि त्याचप्रमाणे निर्देश आणि नितेश दिवस रात्र मी कमी फिरलो पण माझ्यापेक्षा दिवस रात्र या दोघांनी फार मेहनत घेतली माझ्या पत्नी आणि सभा बैठका केल्या तिघांचे आभार माझ्या विजयामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे हे मला वाटतं पत्रकार या दोन्ही जिल्ह्यातील सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व पत्रकारांनी ज्या काय बातम्या दिल्या जी काय मला प्रसिद्धी दिली माझ्या विजयाला हातभार लावला आणि दोघांनी दोघांचे मी आभार माझ्या विरोधक माझे विरोधक आहेत पुष्कळ टीका केली पुष्कर टीका केली आणि टीके माझी उमेदवारी जाहीर झाली तेव्हा म्हणाले बरं झालं माझी खासदार म्हणाले बरं झालं माझं काम हलकं झालं प्रत्यय आला असेल करतो आणि ते केलं पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायची नाहीये त्यांना अशी मी प्रार्थना करतो संघात प्रचार विचार वेळेला अन्य वेळेला मी फार वागल। संयमी वागलो माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो पण याचा मला फायदाच झाला खोटा काय झाला नाही सगळ्यांची अपेक्षा बरीच होती पण त्यांच्या प्रयत्नाने आणि माझा विजय मिळाला मी आता खासदार आहे या वेळेला मी ठरवलं रत्नागिरीसाठी मी ठरवलंय मी हाती घ्यायचं ठरवलंय ते आत्ताच सांगतो की नॅशनल हायवेचं काम पूर्ण करावं रत्नागिरीचं लवकरात लवकर आणि यासाठी लवकर आणि आमचे रवी चव्हाण या रत्नागिरीत पाण्याचा प्रश्न आहे रोजगार प्रश्न आहे विमान वाहतूक सुरू करण्याचा आहे आणि चिपळूण आणि तिथल्या लोकांची मागणी हे साही प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी मी प्रयत्न करणार पण क्रम दिलाय पाणी रोजगार विमानतळ आणि पूर परिस्थिती यावर मी ताबडतोब बैठका लावून मी त्या संबंधी उपाय लवकरात लवकर करणार आहे रत्नागिरी आणि सिंधुर्गातील सगळ्या लोकांनी मतदारांनी मला जे प्रेमाची आदराची वागणूक दिली की हेच माझे काम करून मला विजयाकडे नेऊ शकतात त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनाही धन्यवाद देतो त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो पत्रकारांनी या संबंधी काय विचारायचं असेल विचारू शकतो आता या ठिकाणी मतदारांचा तामोसा घेतला तर बऱ्याच मतदारांना आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाखुशी व्यक्त केली आणि या अशा लोकांनी पर्यंत गेल्यानंतर तुम्ही दादादा मत झाला कारण दादा निश्चितपणे मंत्री होतील अशा बोलून दाखवलं तर याबाबत तुम्हाला काय वाटतं मी या प्रश्नाला उत्तर देणार नाही हा माझ्या हातातला प्रश्न नाही आहे हा वरिष्ठांचा प्रश्न आहे कोणा मंत्री करावं कोणाला करू नये कोणाला केव्हा करावं हा प्रश्न केव्हाही काही होऊ शकत त्यामुळे पक्ष जे काही निर्णय घ्यायचे असतील महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी ते घेतील त्याचबरोबर आता आपण रत्नागिरीतले पाच प्रश्न आपण जे प्राधान्याने सोडवणार असं म्हटलं सिंधुदुर्गातल्या जनतेने भरभरून दिलेलं आहे तर सिंधुदुर्गातले कोणते प्रश्न मार्गी आपल्या माध्यमातून असतील मोठा प्रश्न इथल्या उद्योगधंद्याचा म्हणजे नोकरीचा आहे काम करतोय सध्या जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारचे अनामिक आणि ते म्हणजे प्रयत्न याला यश दोन वर्षात येईल असा माझा विश्वास वाटतो पर्यटन साठी आवश्यक त्या गोष्टी पर्यटन जिल्हा आहे तो जिल्हा प्रमाणामध्ये पर्यटक जिल्हा व्हावा आवश्यक पर्यटकांना पोषक असं वातावरण तो मी या ठिकाणी करेन हॉटेल पण वाढावा त्याचप्रमाणे इथे आलेले पर्यटक पंधरा दिवस येतील तेवढे आनंदाने घालवण्यासाठी तस वातावरण तसे मनोरंजनाची साधनं मी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करीन थोडक्यात मी आणि इथल्या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी जी किंवा तर दर उत्पन्न वाढण्यासाठी माझे प्रयत्न शेवटचा माझा एक प्रश्न की इथल्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी केंद्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्हा टुरिझम जिल्हा म्हणून घोषित केल्यानंतर ते चालना मिळण्या की हा उद्योग तेल इंडस्ट्रीज ही उद्योगाखाली घेतली परंतु इलेक्ट्रिक त्याला विद्युत आकारणी होते जे औद्योगिक होणं खरं तर गरजेचं आहे तर याविषयी आपल्या माध्यमातून काही होईल आहे ठीक आहे ऊर्जा निर्माण करायला जो काय खर्च येतो त्याच्या आधारे त्यातले कन्सेशन किती द्यावी मार्केट रेडनी इंडस्ट्रीला आपण जर जास्त वाढवत गेलो तर आपल्याकडची दुसऱ्या राज्यात जाते ही भीती असते पण मी ट्रेनशी हा विषय बोले संबंधित मंत्र्यांच्या त्या मीटिंगला आणि हा आपण प्रश्न निकाली काढेल आम्हीच मोठे भाऊ असं संजय शिरसाट म्हणताय मायुतीला लोकसभेला चांगलं यश मिळालं आम्हीच मोठे भाऊ आहोत असं संजय शिरसाट म्हणतात शिंदेगड को शिंदेगड कोणी इंडिव्हिज्युअल काय बोललं एकतर लहान मोठं कोण बसला नाही मोठा कोण लहानपण मध्ये त्यामुळे मोठ कोण आहे हे आधी ठरवा दादा सर्वप्रथम तुमचं अभिनंदन खर तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातील प्रमुख आहे रखडलेला कुडाळ मालवण मधला सिवळ प्रकल्प सिवळ सिवळ आणि रिफायनरी प्रकल्प असे प्रकल्प धोनी आपल्या माध्यमातून पुढील पाच वर्षात मार्गे लागलेलं चित्र पाहायला मिळालं शंभर टक्के रिफायनरीचा एक प्रश्न शंभर कोटी काय केले होते आणि त्यामुळे हा प्रश्न निकाली काढण्यासाठी तो प्रश्न सोडवे आता चिपी विमानतळाला काय उर्जिता अवस्था भेटेल चिती विमानतळाला उचित अवस्था मिळेल आपल्या आहे मी मंत्री होते या पूर्वीचे काही अजून रूट आणि काही नवीन विमान वाहतूक कंपनी त्यांच्याशी पण माझं बोलणं चालू आहे नवीन तीन चार रूट हा विमानतळ व्यवस्थित चालेल दादा गेले अनेक वर्ष टाळंबा प्रकल्प प्रलंबित राहिलेला आहे या संदर्भात आता तुम्ही पुढे काय पावलं होतं काय झालंय टाळं टाळंबा केले सगळे प्रकल्प टाळंबा पण मी सुरू केले तिलारी मी सुरू केले महम्मदवाडी गोलसरी हे सगळे मी सुरू सुर केले काय असिंदूरच्या पर्यटनाला संजीवनी देणारा आपण एक मागे प्रकल्प सांगितला होता सागरी किनाऱ्यावरून एक टॉय ट्रेनचा प्रकल्प होता आता त्या प्रकल्पाला गती मिळेल टॉय ट्रेन ट्रेन आता त्या प्रकल्पाला गती मिळेल सगळं प्रोजेक्ट तयार आहे पाऊस हा रेल्वेने करावा तर सरकार देणार का प्रायव्हेट कम घ्यावा एवढ्यासाठी सिमी आचारसंहिता सुरू झाले म्हणून तेवढं थांबलंय आता सगळं संपलंय तो परत मर... त्या विषयाकडे बोल तुम्ही मीच आणलेला प्रकरण मी सुरू व्हावून तुम्ही सगळं बजेट तयार केलाय अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन तयार करून ठेवलं तो खर्च कोणी करायचा हा प्रश्नसभा निवडणुकीत आपल्याला दिली त्यांनी नाही दिली त्यांनी काम केलं त्यांनी काम न केलं ते आणि सगळ्यांना दीर्घ आयुष्याची मी शुभेच्छा केली जेव्हा माझे विरोधक माझ्या विरुद्ध काही विचार करतात त्यांना अपयश येत त्यांना पण मी नुसतं शुभेच्छा देतो अजून प्रयत्न त्याच्यापेक्षा मला प्रयत्न वाढतील ना फरक पडत नाही तुमचा रोग कुठल्या दिशेने मला माहिती जाऊ शकत नाही योग्य दादा एकंदरीत सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आता होणारी जी विधानसभा आहे ज्यामध्ये महाविकास आघाडीची टक्केवारी जास्त दिसते असा फोल केलेला आहे त्यामुळे एकशे सत्तावन्न फोल फोल झाले काय दिसत महाविकास आघाडीची वर्चस्व जास्त दिसत आहे कशा महाराष्ट्रात हा महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये आपल्या मत, मतदारांमध्ये एकंदरीत तुमचं यामागे काय एका निवडणुकीत मिळालं ते आम्ही जागरूक झालो आहोत आताची पुढची निवडणूक आम्ही जिंकावं भरून आम्ही प्रयत्न करू महाविकास आघाडी निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे आज काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार गटाची बैठक झाली आणि विधानसभेत विजयाचा दावा केला गेला आम्ही दावा काय करायचा आम्ही तर आहोत आणि राहणार आम्ही आहोत आणि राहणार आले आणि पंतप्रधान झाले त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडतो मी शिवसेना संपवतो म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ त्यांचा पाय बाजूला गेलाय ही भाषा बोलू नये सगळे आडवे झाले कोणी आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साथ आम्ही पाय कोट देणार नाही असा आरोप केलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी मोदींनी सभा झाली महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आम्ही शोधत बसू का कशामुळे झालं काय झालं हे ज्योतिषाने घेऊन जातो मुस्लिमांसिह मुस्लिमांसह सर्व धर्मियांनी आम्हाला मतदान केलं मराठा फाक्य सुद्धा त्यामध्ये आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात नाही मुस्लिम मला तर मुस्लिम असो तर मीच मराठा मराठा माझ्या विरुद्ध काय जातील किंवा अजून मागास सगळ्यांनी मला मतदान केलं आणि मी असं म्हणणार नाही शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरुद्ध ते मुस्लिम शब्द पण बोलत नाही तो शब्द मी बोलू इच्छित नाही मातोश्री त्या शब्दाला काय बोलतात मुसलमान लोकांना ते मला माहितीये त्यांच्या विरोधात आतापर्यंत शिवसेनेने त्यांना विरोध केला कुठल्या जाती विरुद्ध केला नाही गुजराती लोकांविरुद्ध केला दाक्षिणात विरुद्ध केला नॉर्थ इंडियन विरुद्ध आता मी या वेळ झाले आता उद्धव मिया म्हणतात त्यांना तुम्हाला नाव माहित नसेल तर बघ उद्धव मिया त्या अशाच बोलणार संपूर्ण आमच्या सोबत आहेत आम्ही राहतील आणि भारत आम्ही माननीय मोदीचे पंतप्रधान आहेत त्या भारत एक संघ राहावा त्यामुळे मतदानाच्या निमित्ताने भारताबद्दल हे भारतात वेगळे विचार कोणी मनात आणू नये असं मला वाटत दादा शिवसेना नेते रवींद्र वायकर यांचे नातेवाईक मंगेश पाटीलकर यांच्या विरोधात वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात दा आला कर के के आहे पाटीलकर यांनी गोरेगाव येथील मतमोजणी केंद्रात मोबाईल घेऊन गेल्याचा आरोप आहे आणि दिनेश गुरव या मतदान कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे त्यावर आरोप आहे मोबाईल एखाद्या लोकांनी अटॅक करावा त्याच्या गुन्हा मला काय का नेला नेला, नेला, का दादा कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाने यावेळी तब्बल सव्वीस हजाराचं लीड आपल्याला दिलं सत्तावीस हा सत्तावीसच्या जवळपास आपल्याला लीड मिळालं पुढील विधानसभा या निवडणुकीमध्ये इथं काहीतरी चित्र चेंज झालेलं पाहायला भेटेल का तुमच्यासाठी आमचा विजय होणार आमचाच उमेदवार विजय होणार काय चेंज नाही होणार तिन्ही मतदारसंघात आमचा उमेदवार येणार अधिक रत्नागिरी रत्नागिरीचे मतदारसंघ आम्ही जिंकणार धनंजय पाटलांचं भूमिका ना पसंत नाहीये जेव्हा बोलायचं तेव्हा मी योग्य वेळी बोललेलो आहे पाटलांना खतपाणी करणार मराठा समाजाची मतं विरोधात जाईल अशा भीतीमुळे दिल्लीतून मला तिकीट दिलं नसेल असं भुजबळांनी वक्तव्य केलं तुम्ही इंटरनॅशनल प्रश्नाचा विचारा <laughs> जिल्ह्यात कोकणात काय प्रश्न राहिले नाही सगळे संपले मग राज्य लेवलला गेल्या दिल्लीत गेला काय जपान मध्ये काय झालं सांगू का रशिया मध्ये काय चाललंय दादा रत्नागिरी आणि सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये टँकर मुक्त जिल्हा केव्हा होईल टँकर मुक्त जिल्हा कधी होईल रत्नागिरी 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 कारण नोव्हेंबर पासून जर आम्हाला जाऊ दे पाहू दे किती टँकर लागतात पाण्याचे सोर्स कुठे आहेत कुठे पाणी का वरून आणता येत नाही सोर्स कुठे निर्माण करता येईल मला वेळ द्या ना वे मी पाणी प्रश्न सोडवणार पहिलं प्राधान्य द्या पिण्याच्या पाण्याला नंतर रस हायवे एअरपोर्ट दादा जेडीएस नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जेडीएसचे नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी केंद्रीय मंत्री पदाचे हाती घेतात वादात सापडलेले आहेत आणि शुक्रवारी त्यांनी भारतासारख्या देशात अमेरिकन सेमी कंडक्टर कंपन्यांच्या गरजेवर प्रश्न उपस्थित के केला होता सध्या ही कंपनी गुजरातमध्ये स्थापन होत आहे आता त्यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलेले नाही दादा दादा शिंदे <laughs> प्रणित शिंदे, शिंदे यांनी फडणवीसांवर आरोप केलाय फडणवीसांची <laughs> पिलाव जी आहे ती सोलापुरात दंगली घडवण्याचा प्लॅन करते असं त्यांनी गंभीर आरोप या आरोपात हत्या नाहीये देवेंद्र फडणवीस तर काय अशी काय करू शकत नाही तुम्हाला माहिती आहे चांगली घडू शकतील कि असं काय महाराष्ट्र कायदा सुव्यवस्था बिघडू शकतील होम मिनिस्टर त्यांचा आरोप आहे ना निराधार दादा प्रश्न फार साधा आहे पण कोकणी माणसाशी संबंधित आहे कोकण रेल्वे मी म्हणजे कोकण म्हणजे दादा कोकण रेल्वे मध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम असा हो आता गणपतीच्या सुद्धा तिकिटी त्या रिजर्वेशन जाहीर होता क्षणी पाच मिनिटात ते फुल होतं आणि प्रवासाचे प्रॉब्लेम्स होतात तुम्ही यामध्ये काही लक्ष घालून काही त्याच्यामध्ये सुधार होईल गणपतीला कोकणात आणायची व्यवस्था करू इतर वेळी आणि बारीक मार्ग झाले नाही तर स्पेशल गाड्या सोडू समजलं का इतर वेळी पण दादा हेच प्रॉब्लेम पिकनिकला जा तेव्हा नाही समजा धन्यवाद चावे